अनसीन पॅसेज सोडवत असताना येणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे WH type question. WH type question कसा सोडवावा हा अनेक मुलांना प्रश्न पडलेला असतो आणि प्रत्येक अनसीन पॅसेजमध्ये, हो अगदी जवळपास प्रत्येक अनसीन पॅसेजमध्ये WH type क्वेश्चनचा हा प्रश्न परीक्षेला दिलेला असतो आणि तो विद्यार्थ्यांना सोडवायला हार्ड जातो. चला तर मग पटकन पाहूया की कशा पद्धतीनं WH type question आपल्याला सोडवता येतो. आणि हो मुलांनो, मी गोदावरी तुमचं स्वागत करते आपल्या Easy English Grammar for 8, 9, 10 या चॅनलमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला आज WH type question कसा सोडवावा हे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यातले तुम्ही जर व्हिडिओ नीट पाहिलात तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स नक्कीच पडणार आहेत. तर पहा मुलांनो, तुम्हाला इथे WH type क्वेश्चनचे काही WHचे वर्ड्स तुम्हाला इथे दिसतील. हे WHचे वर्ड्स आणि मी हे WHचे वर्ड्स केव्हा आणि कुठे वापरले जातात ते इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही ठिकाणी, दोन्ही अर्थ शब्दांमध्ये मी तुम्हाला इथे ते दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्याला नेमका कोणता WHचा वर्ड कोणत्या प्रश्नासाठी वापरावा लागतो. हा तुम्ही काळजीपूर्वक पाहून घ्या. ज्यांना तो पाठ नाही त्यांनी तो पाठ करावा लागेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजे जनरल स्ट्रक्चर. आपण जेव्हा एखादा WH टाईपचा क्वेश्चन हा सोडवत असतो त्यावेळेस त्याचं स्ट्रक्चर आपल्याला माहिती पाहिजे. तर मुलांनो, हे आहे WH type क्वेश्चनचं स्ट्रक्चर, ज्यामध्ये पहिले आपल्याला WH word लिहावा लागतो, त्यानंतर दिलेल्या वाक्यामधलं हेल्पिंग वर्ब, यानंतर सब्जेक्ट येतो, त्यानंतर मेन वर्ब आणि कॉम्प्लिमेंट. जर हूचा प्रश्न असेल तर मात्र स्ट्रक्चर वेगळं असतं. तर हूसाठी पहा कसं स्ट्रक्चर असेल. हूचा प्रश्न असेल तर WHO हू हा शब्द सुरुवातीला लिहावा लागतो आणि प्लस इतर जे काही शब्द आहेत ते सर्व ॲज it is लिहावे लागतात जशास तसे. म्हणजे पहा, WHO हू याचा जर प्रश्न तयार करत असाल तर यामध्ये आपल्याला फारशी रचना बदलावी लागत नाही, काहीही नाही. फक्त आपल्याला जिथे अंडरलाईन केलेला शब्द असतो त्या ठिकाणी हू शब्द लिहावा लागतो आणि बाकीचे सर्व वर्ड्स जशाला तसे लिहावे लागतात. तर आता ह्या दोन्ही स्ट्रक्चर्सचा उपयोग करून कशा पद्धतीनं परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं ते आपण प्रश्नासहित पाहणार आहोत. आणि मुलांनो लक्षात घ्या, प्रश्नाचा हा जनरल स्ट्रक्चर जरी असेल तरीसुद्धा आपल्याला काही वेगवेगळे बदल हेल्पिंग व्हर्बनुसार, वाक्यात हेल्पिंग व्हर्ब असेल तर आणि नसेल तर, या दोन प्रकारांमध्ये आपल्याला WH type questions सोडवावे लागतात.
तर मुलांच्या इथे मिस्टेक्स होतात, परंतु त्या होऊ नयेत म्हणून मी तुम्हाला आज सगळे वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स घेऊन आले. एकही एक्झाम्पल मिस करू नका, कारण प्रत्येक एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला वेगळी पद्धत सांगितलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला हेल्पिंग व्हर्ब कुठे घ्यावा, मेन व्हर्ब कुठे घ्यावा, कोणता घ्यावा ते तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक WHचा वर्ड कुठे घ्यायचा हे समजेल. तर चला आपण वन बाय वन एक्झाम्पल्सच्या सहाय्याने समजून घेऊया. पहा तर मुलांनो, प्रश्न कशा पद्धतीनं असतो परीक्षेमध्ये येणारा, अनसीन पॅसेज असेल किंवा सीन पॅसेजमध्ये असेल, जर WH frame WH type question जर प्रश्न असेल तर पहा कसा येतो. Frame a WH type question to get the underlined part as the answer. म्हणजे मुलांनो, तुम्हाला अशा प्रकारचं वाक्य दिलेलं असतं, याच्यामध्ये या पद्धतीनं अंडरलाईन केलेले काही शब्द दिलेले असतात. हा अंडरलाईन केलेला भाग उत्तर येईल अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला बनवायचा असतो. तर मुलांनो, सर्वात प्रथम लक्षात घ्या की हा अंडरलाईन केलेला जो काही पार्ट असेल, जेवढे शब्द असतील ते तुमचं उत्तर आहे. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न बनवत आहात त्यामध्ये हा अंडरलाईन केलेला भाग येत नसतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या, अंडरलाईन केलेला भाग तुमच्या प्रश्नात येणार नाही. तर आता हे उत्तर येईल या पद्धतीनं. पहिले तर आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की आपल्याला प्रश्न कोणता बनवावा लागेल. तर आपण दिलेलं सेंटेन्स रीड करायचं, अंडरलाईन पार्ट लक्षात घ्यायचा आणि त्यानुसार WHचा वर्ड ठरवायचा, जो मी तुम्हाला इथे दाखवला होता की हे सर्व WHचे वर्ड्स आहेत. त्या वाक्याच्या अर्थानुसार इथला आपल्याला WHचा वर्ड ठरवावा लागतो. तुम्हाला जर सर्व WHचे अर्थ पाठ असतील वर्ड्सचे तर तुम्हाला ठरवायला सोपं जातं. तर बघा, मिनिंग आधी पाहूया. The camera is in the cupboard. Camera हा कबर्डमध्ये आहे. तर आपल्याला अर्थातच प्रश्न विचारावा लागेल की कॅमेरा कोठे आहे. तर कोठे मीन्स वेअर. तर मग वेअरचा प्रश्न करावा लागेल. म्हणून आता पहा, मी इथे लिहिलेला आहे वेअर. त्यानंतर या वाक्यातला हेल्पिंग व्हर्ब जो आपल्याला स्ट्रक्चरमध्ये सांगितलेला आहे. पहा, आपल्याला स्ट्रक्चर काय सांगितलेलं आहे, WH word plus helping verb plus subject plus main verb. हीच रचना आपण इथे करणार आहोत. WHचा वर्ड, त्यानंतर आपण ह्या वाक्यातलं हेल्पिंग व्हर्ब घेतलं इज, त्यानंतर सब्जेक्ट the camera. एवढेच रिमेनिंग वर्ड्स राहिलेले आहेत, त्यातच आपल्याला प्रश्न बनवायचा आहे. म्हणून मी वेअर घेतलं आहे, हेल्पिंग व्हर्ब, त्यानंतर सब्जेक्ट. वाक्यात जर मेन व्हर्ब असेल तर तो ह्या सब्जेक्टच्या नंतर येत असतो, पण इथे मेन व्हर्ब नाही आहे, त्यामुळे आपल्याला तो लिहायची गरज नाही. सो पण सगळ्यात शेवटी प्रश्नार्थक चिन्ह देणं मात्र अनिवार्य असतं, it's compulsory.
त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. Ram was reading a story book. Story बुकला underline केलेली आहे. Ram was reading a story book. आता अर्थात प्रश्न तयार करावा लागेल की राम काय वाचत होता, काय. सो वॉटचा प्रश्न घेतला आहे. वॉज हेल्पिंग वर्ब आहे, वॉट, त्यानंतर हेल्पिंग वर्ब, नंतर सब्जेक्ट, जो की या वाक्यातला सब्जेक्ट आहे राम, त्यानंतर मेन वर्ब रीडिंग. हा भाग येणार नाही कारण तो उत्तर असणार आहे, प्रश्नात तो येत नाही, प्रश्नामध्ये उत्तर येत नसतं. आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. आता जर वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब दिलेले असतील तर उत्तर कसं लिहायचं हे आपण इथे पाहिलं. पण समजा आता आणखी एक असाच प्रश्न बघूया ज्यामध्ये की हेल्पिंग वर्ब आहे. सो हा प्रश्न पहा, Sheetal had many beautiful flowers. आता इथे टू हॅवचा हेल्पिंग वर्ब आहे, what had Sheetal had. पण समजा या मेथडनी हेल्पिंग वर्बच वाक्यात नसेल तर काय करायला हवंय? He lives in a hut. He lives in a hut या वाक्यात कुठेही तुम्हाला हेल्पिंग वर्ब दिसणार नाही. In a hut underline part आहे, हा प्रश्नात येणार नाही. आता प्रश्न आपल्याला फक्त he lives यावरच करायचा आहे. हेल्पिंग वर्ब नसेल तर स्टुडंट्स लक्षात घ्या, आपल्याला घ्यावं लागतं do, does किंवा डीड. योग्य तो काळानुसार ह्या तीन शब्दापैकी एक शब्द घ्यायचा आहे, do, does किंवा डीड. आता ह्या वाक्यामध्ये आपल्याला हा यस प्रत्यय दिसतो आहे वर्बला, त्यामुळे आपल्याला घ्यावं लागेल डज. प्रश्नानुसार मी प्रश्नार्थक शब्द निवडलेला आहे वेअर. वेअर, त्यानंतर डूचं रूप घ्यायचं आहे आपल्याला डज, कारण इथे एस प्रत्यय आहे. वेअर डज, त्यानंतर सब्जेक्ट वेअर डज he आणि मेन वर्ब लिव्ह. स्ट्रक्चर पहा पुन्हा, WHचा वर्ड आहे, हेल्पिंग वर्ब आहे, सब्जेक्ट आणि मेन वर्ब, असे आपलं स्ट्रक्चर असेल. हे स्ट्रक्चर मात्र तुम्हाला पाठच करावं लागेल. सो इथे हेल्पिंग वर्ब नाही, त्यामुळे आपण डूचा हेल्पिंग वर्ब घेतलेला आहे वाक्याच्या या काळानुसार. सो इथं सिम्पल प्रेझेंट आहे, एस प्रत्यय आहे, म्हणून मी डज घेतलेला आहे. पण सपोज डजच्या ऐवजी आता हा प्रेझेंट टेन्स आहे, पण टेन्स जर चेंज केला, he lived in a hut, lived past tense घेतला आहे, तर पहा कसा बदल होतो. Where did he live, where did he live, म्हणजे आपण इथे डीड हा शब्द घेतलेला आहे. याच पद्धतीनं स्टुडंट्स आपण जर पाहिलं, Ramlal was a famous writer. आता हू हा प्रश्न नवीन आहे जो आपल्याला पाहायचा आहे. सपोज जर हू हा प्रश्न आलेला समजा जर अशा पद्धतीचा प्रश्न आलेला असेल, Ramlal was a famous writer. आता आपल्याला इथे प्रश्न करावा लागणार आहे हूने, की उत्तर आपल्याला फक्त रामलाल पाहिजे आहे. मी तुम्हाला सांगितलं हूचं स्पेशल स्ट्रक्चर. हू आपल्याला जर प्रश्न तयार करायचा असेल हूचा, तर Ramlal was a famous writer. Ramlal कोण होता? फक्त रामलाल उत्तर हवं आहे. रामलालच्या ऐवजी फक्त हू शब्द लिहायचा आहे. Who was a famous writer. लक्षात ठेवा, हूचा प्रश्न तयार करत असताना कुठलीही रचना बदलायची गरज नसते. फक्त आपल्याला जो अंडरलाईन पार्ट सांगितला आहे त्याऐवजी हू शब्द लिहायचा आहे आणि बाकीची रचना ॲज it is ठेवावी लागते. फक्त शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्या. म्हणजे अशा पद्धतीनं हूची जे स्पेशल स्ट्रक्चर आहे ते लक्षात ठेवा. त्यानंतर आणखी एक वेगळा प्रश्न बघूया. This is Lata's car. See, ही लताची कार आहे, तर कार कुणाची आहे असा आपल्याला प्रश्न तयार करावा लागेल. बघा आता याच्यामध्ये लताज कार, कार हा शब्द अंडरलाईनमध्ये आलेला आहे, परंतु तरीसुद्धा आपल्याला प्रश्न तयार करत असताना हा कार शब्द घेतल्याशिवाय प्रश्नच आपण तयार करू शकत नसतो. त्यामुळे आपल्याला जरी हा अंडरलाईनमध्ये आलेला असेल तरी पण आपल्याला कार शब्द प्रश्न तयार करताना घ्यावा लागतो. सो हा प्रश्न, या पद्धतीचा प्रश्न नीट लक्षात घ्या. लताच कार जरी असेल तरी कार, कारण आपल्याला कार कुणाची आहे हे सांगायचं आहे, त्यामुळे कार हा शब्द आपल्याला प्रश्नात घ्यावा लागतो जरी तो अंडरलाईनमध्ये असेल तरीसुद्धा. पण आपण लता घेत नाही आहोत, कारण ही कार कुणाची आहे? लताची आहे. सो लताज कार आपल्याला असं उत्तर हवं आहे. त्यासाठी प्रश्न बघा मी कसा केला आहे, हुज कार, त्यानंतर हेल्पिंग वर्ब is आणि सब्जेक्ट म्हणून इथे this, whose car is this, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. तर पुन्हा एकदा सांगते, हुजचा अशा पद्धतीचा प्रश्न आल्यानंतर आपल्याला म्हणजे कधी कधी आपल्याला एखाद्या वेळेस अंडरलाईन केलेला जरी तो पार्ट असेल तरी त्यामधला एखादा शब्द आपल्याला प्रश्न तयार करताना घ्यावा लागत असतो. सो प्रत्येक वेळेस तो शब्द येतच नाही, मग मी प्रश्न तयार कसा करू असा विचार, असा प्रश्न डोक्यात घेऊ नका. तर एखादा शब्द आपल्याला अशा पद्धतीनं प्रश्नात घ्यावा लागतो. तर मुलांनो, नक्कीच WH टाईपचे क्वेश्चन तुम्हाला कसे सोडवायचे हे तुम्हाला समजलं असेल. या पद्धतीचे प्रश्न अनसीन पॅसेजेसमध्ये जिथे जिथे आलेले आहेत ते जरूर सोडवा. तुम्ही आपला ग्रुप जॉईन करा, त्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला आणखीही प्रॅक्टिससाठी हे एक्झाम्पल्स नक्कीच पाठवेल. सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक कराल, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much. Thank you for watching.